हेरवाडमधील विद्यार्थिनीने गळफास घेऊन संपवले जीवन. नुकतीच 10वी उत्तीर्ण झालेल्या 16 वर्षीय विद्यार्थिनीने गळफास लावून आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना शनिवारी सकाळी उघडकीस आली. कुमारी इंद्रायणी राजेंद्र मोहिते असे आत्महत्या केलेल्या मुलीचं नाव आहे. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. इंद्रायणी हिने शनिवारी सकाळच्या सुमारास घरी कोणीही नसताना हॉलमधील लाकडी तुळईला नायलॉन ओढणीच्या साहाय्याने गळफास लावून आपले जीवन संपवले. ही घटना शनिवारी सकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास उघडकीस आली. याबाबतची वर्दी विश्वजित शंकर बिडकर, वय 36, राहणार ब्राह्मणपुरी गल्ली, कुरुंदवाड यांनी कुरुंदवाड पोलिसात दिली आहे. इंद्रायणी ही अभ्यासू व शांत स्वभावाची मुलगी होती. ती नुकतीच 10वी शिक्षण घेत होती. मात्र तिने असे टोकाचे पाऊल का उचलले हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. आत्महत्येचे नेमके कारण समजू शकलेलं नाही. याचा तपास पोलिसांकडून सुरू आहे. कुरुंदवाड येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. Hirkani न्यूजकरिता कोल्हापूर जिल्हा प्रतिनिधी विवेक कांबळे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.